दिसेल. असे आपल्याकडचे पण जे खराब पॅच आहेत ते त्याच्यामधून केले जाणार. हे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की बरेच जण म्हणतात की मोरे साहेब जास्त, ठीक आहे, नुसतं बोलण्यानं माणूस होत नसतं, मोठमोठी भाषणं साहेब करत नसतील, आपल्या मृदू प्रेमळ भाषेमध्ये बोलतात, कधी ते कुणावर रागावत नाहीत. आजपर्यंत असे एकमेव आमदार असतील की मतदारसंघातल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी पोलीस स्टेशनला बोलावलं, त्रास दिला. अनेक ठिकाणी आपण प्रकार बघतो, आमदार आणि स्थानिक खासदारांचं पटत नाही, काय काय महाराष्ट्रामध्ये घटना घडतात. पण आपले असे एकमेव दहा आमदार आहेत की दहा वर्षामध्ये कधीही मतदारसंघामध्ये कोणत्या नागरिकाला, तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कधी आमदार साहेबांनी त्रास दिलेला नाही. अतिशय प्रेमळ स्वभावाचा व्यक्ती आणि असे आमदार लाभणं हे खरोखरच मित्रांनो, आम्ही त्या पक्षाचे काम करतो म्हणून म्हणत नाही, परंतु आपण जर जवळून त्यांना जर बघितलं, अनुभवलं तर खूप प्रेमळ स्वभावाचे या ठिकाणी आमदार आहेत आणि मतदारसंघाच्या विकासासाठी ते सातत्याने झटत आहेत. आणि येत्या काळामध्ये जर आता विधानसभेची दोन महिन्यामध्ये निवडणूक आहे, तिसऱ्यांदा जर त्या ठिकाणी आमदार साहेबांना आपण संधी दिली तर निश्चितच आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांचा समावेश होईल. अशा प्रकारची आम्ही एक या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या चिंचघर गावामध्ये हा वाढदिवस साजरा करण्यासाठी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, हे आमचं भाग्य आम्ही समजतो. आणि येत्या काळामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून भिवंडी ग्रामीण मतदारसंघाचा पुढच्या पाच वर्षामध्ये कायापालट झालेला दिसेल, कारण त्याच्यासोबत काम करणारी ही जी सगळी आमची टीम आहे महायुतीची, सगळे शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर योगेश भुवनसारखे भाजपाची जी काही सगळी टीम आहे मित्र पक्षांची, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुरावा करू. मी पुनश्च एकदा या ठिकाणी आमदार साहेबांना शुभेच्छा देतो. माझा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा होतोय. मी सर्वप्रथम माझ्या ग्रामस्थ बंधू भगिनीचे आभार मानेन की दोन वर्षापूर्वी जेव्हा मी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि या चिंचघर गावची ग्रामपंचायत निवडणूक लढवली, पॅनल लढवलं, तर ग्रामस्थांनी मला त्या ठिकाणी भरभरून प्रेम दिलं आणि पूर्ण बहुमतानं सत्ता दिली. तर हे खऱ्या अर्थाने मी चिंचघर ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांचा आभार मानतो, म्हणून या ठिकाणी मी उपसरपंच म्हणून उभा आहे. आपण माझ्यावर जे प्रेम केलेलं आहे हे प्रेम असंच यापुढे राहू द्या. शिवसेना वाडा तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि आपले आमदार साहेब आणि मी खास नामोल्लेख करेन आमचे शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील साहेब, आज सुद्धा त्यांनी मला या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले. या सगळ्यांचं प्रेम माझ्यावर अशाच प्रकारचं टिकून राहो ही या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा आमच्या लाडक्या आमदार साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपणास उदंड व निरोगी दीर्घायुष्य लाभो, या मतदारसंघाची भरभराट हो आपल्या माध्यमातून, अशा प्रकारची या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं प्रास्ताविक संपतो. जय हिंद, जय.